नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या 1.5 वर्षापासून ज्या गोष्टीची संपूर्ण राज्य देश वाट बघतोय तोच म्हणजे महाराष्ट्रामधील सत्ता संघर्षाचा निकाल नक्की कोणाच्या बाजूने लागणार. महत्त्वाच्या राजकीय घडामोडी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा गट पात्र होणार की अपात्र होणार याचा निर्णय थोड्याच वेळात येणार आहे. मात्र वेगवेगळ्या राजकीय तज्ज्ञांनी आणि जाणकारांनी मत व्यक्त केल्यानंतर असं दिसून येतंय की उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता कमी दिसते. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयामुळे अजितदादा पवार यांना सुद्धा हा धक्का बसणार आहे. जर शिंदे गट अपात्र झाला असता तर अजितदादा पवार गटाची ताकद वाढली असती, मात्र असं होताना दिसत नाहीये. राहुल नार्वेकर आणि Eknath Shinde यांची झालेली भेट, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे नेत्यांचा वाढलेला आत्मविश्वास यावरूनच असं राजकीय जाणकारांनी मत व्यक्त केलेलं आहे की उद्धव ठाकरे यांना न्याय फक्त सुप्रीम कोर्टातूनच मिळू शकतो. आज जनता जरी त्यांच्या पाठीशी असली तरी त्यांची हक्काची लढाई मात्र विधानसभा अध्यक्षाकडून ते जिंकू शकणार नसल्याचं असा संशय जाणकारांनी व्यक्त केल्यामुळे आता निकाल Eknath Shinde गटाच्या बाजूने लागू शकतो असाच एक अंदाज समोर येताना दिसतोय. धन्यवाद.